स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या सुधीर दरगड यांच्याकडून ग्रे कापडाची खरेदी करून चाळीस लाख चार हजार चारशे सव्वीस रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शर्वरी तारदाळे आणि शिवराज तारदाळे या दोघांवर दरगड यांची फसवणूक केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरातल्या सुधीर दरगड हे आपल्या परिवारासह अयोध्यानगर इथं राहायला आहेत. त्यांचा ग्रे कापडाचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडून साई टेक्स्टाईल्सचे प्रोप्रायटर शर्वरी तारदाळे आणि शिवराज तारदाळे यांनी चाळीस लाख चार हजार चारशे सव्वीस रुपयांचं कापड खरेदी केलं होतं. कापडाचे पैसे वारंवार मागून सुद्धा परत देत नसल्यामुळं दरगड यांनी शहापूर पोलीस ठाण्यात शर्वरी तारदाळे आणि शिवराज तारदाळे यांच्या विरोधात दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. गेल्या काही दिवसांपासून दरगड आणि तारदाळे यांच्यामध्ये कापड देण्याघेण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालत होता. काही दिवसांपूर्वी त्यांनी दरगड यांच्याकडून कापड विकत घेतलं होतं आणि त्याचे पैसे परत देत नव्हते. वारंवार फोनवरून आणि गाठीभेटी घेऊन सुद्धा तारदाळे यांनी दरगड यांना वारंवार उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे दरगड यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर करत आहेत.